तर राजकारण केलं जातं आणि माझं नाव त्यामध्ये टाकलं जातं.
हे बघा, हा महाराष्ट्राचा, मी तर सभागृहामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार झालो, पहिल्यांदा हा विषय बघितला का एका विषयामध्ये सर्व पक्षाचे लोक होते. म्हणजे भाजपचे सुद्धा आमदार अभिमन्यू पवार, सुरेश अण्णा धस, प्रकाशदादा सोळंके, Vijay Pandit, हे सर्व, नमिताताई मुंदडा, हे सर्व अशा खूप आमदार हे सर्व पक्षाचे.
Sandeep sir, Sandeep sir,
आणि पहिल्यांदा सभागृहामध्ये एक माणुसकीच्या नात्याने संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी सर्व एकत्र आले. हा विषय कधी बघ, ह्याच्यामध्ये काही राजकारण नाही. त्याच्यामुळं आमचा एकच सर्वांचा जो हेतू आहे की जिल्ह्यामध्ये जो वाल्मिक कराडांनी दोन जातीमध्ये जे तेढ निर्माण केलंय, लोक आज आमच्याकडे अधिकारी जरी एका जिल्ह्यामध्ये आला तर त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय आहे हे बघतात. आणि माझ्यासारखा आमदार जिथं जातीचं तुम्ही हे सर्व गोष्टी मानता, ते पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे माझा, मला दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिला आहे. खूप काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील. आणि सहा, नऊ आणि अकरा हे तीन दिवस हे गुन्ह्याचे क्रम आहेत किंवा त्या आठ दिवसामध्ये सी डी आर जर तपासले, माझ्या माहितीनुसार पोलिसांकडे जो आधी तपास होता आणि त्या तपासामध्ये सर्वच त्यांनी कुणाचं लोकेशन कधी आहे, प्रशासनाला ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी, केस दाखल न होण्यासाठी कधी किती वाजता फोन आले हे सुद्धा प्रशासनाकडे आहे. पण पूर्णपणे मोकळेपणाने जर त्यांना तपास करण्यात दिला, जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील, एवढंच आहे.
परंतु या प्रकरणामध्ये संदीपजी, या खंडणीचा खोटा कोणाचा आहे?
काल काल धनंजय मुंडे यांनी काल धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर वाल्मिक कराड सीआयडी सरेंडर झालेली आहे.
म्हणजे हा क्रम किती महत्वाचा आहे?
क्रम कुठंतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगतात ते, म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही.
नाही नाही.
इतका गंभीर केला असं तो म्हणतोय आणि त्यांनी असंही सांगितलंय की मी खंडणी आरोप खंडणीच्या प्रकरणामध्ये मी आरोपी नाहीये, माझ्यावर खोटा आरोप केला जातोय.
खोटा जर आरोप केला
माईक
मनोज सर, माईक खाली घ्या.
अरे माईक सरळ पकड ना, माईक सरळ पकड ना, माईक आहे विवेक.
नाही नाही तुमचं मिटलं असेल तर काय सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर मग पहिल्या पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले होते, हा माझा विषय.
मनोज सर, माईक खाली घ्या ना.
जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर मग पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यातून फरार का झाले होते?
आ, मनोज सर,
गुन्हा गंभीर आहे.
अरे हे काय यार, लोकशाही मूग खालती घे ना
म- मनोज सर, माईक खाली घ्या ना.
सर, इकडे सर, हो सर.
हो सर, इकडे सर, इकडे बघा.
हे बघा, सगळ्यात महत्व सगळ्यात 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 महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा हा आहे, जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला तेव्हा पहिल्यांदा मी हे जे कुणी गुन्हेगार आहेत ह्यांचे नावं घेऊन, मास्टर माइंडचे नावं घेऊन मी जे सर्वांसमोर बोललो, सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला.
सर इकडे. संदीप सर, हा बस बस, हा परफेक्ट. हो अरे नो नीचे लो ना, नहीं तो आपको स्टँड देता हो.
मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एस पींची बदली झाली.
लोकशाही बूम खालती घे मनोज, बूम खालती घे.
आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडणीचा गुन्हा आहे. आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय, एक तर हा खंडणीच्या गुन्ह्यामुळे आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हा जुने झालाय, या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहे. आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबांना ही मागणी केली की त्यांना ही ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा.
अरे
आणि दुसरा विषय जो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील, जे मोबाईलचे सीडीआर असतील हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा.
हे लोकशाही खालती घे ना रे बूम, तोंडात गेल्या.
एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही, ह्या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील, जे सीडीआर मध्ये ज्यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
परंतु धनंजय मुंडे यांच्या संदर्भात तुम्ही वारंवार नाव समोर येते,
सर समोर इथे बघा ना. अरे समोर आहे का ते? राईट साईड समोर आहे का ते?
अरे मनोज सर, बूम माईक खाली घ्या ना प्लीज, काही दिसत नाहीये.
थेटपणे
हे बघा, ह्याच्यामध्ये आम्ही कोणतंही राजकारण आणलं नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्यामध्ये जेव्हा ही घटना झाली आणि अधिवेशन झाल्यानंतर जेव्हा सरकारने ह्याची चौकशी लावायची त्यांनी सांगितली, पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी लोक सभागृहामध्ये हे जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूस तर जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू.
हा आता लोकशाही खालती घे.
आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी, सर्व लोकांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन बैठक घेतली. मोर्चा तुम्ही बघितला असेल, सर्वसामान्य लोक एक लाखाच्या पुढं लोक तिथं जमले. लोकांची ही सुद्धा मागणी आहे की जे काही तुम्ही प्रश्न विचारला आणि जे ह्याच्यामध्ये डिले होतात, तुम्हीच आता मला बोलताना सांगितले की धनंजय मुंडे साहेब मुख्यमंत्रीला भेटले, त्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की तीन चार महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅक वरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि तीन चार महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ घ्यावा, ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे.
पण मग
पण वाल्मिक कराड असं म्हणतायत की ज्या
संदीपजी, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होते.
तीन आरोपी तीन आरोपी आहेत.
राजीनाम्याविषयी तुमचं काय मत आहे?
मॅम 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 थोडं पीछे.
बघा, त्यांनी नैतिकता दाखवून त्यांनी नैतिकता दाखवून जे अठ्ठावीस तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला, आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने तो कव्हर केला, कुणालाही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
संदीप सर पुढे बघा.
तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवावी.
हा बस बस बस, चल घे कॅमेरा लाव, कॅमेरा लाव.
जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे, लोकांची इच्छा आहे, त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा.
पण मुख्यमंत्री
प्रमुख आरोपी हुंडे जे आहेत ते अद्याप देखील फरार आहेत.
बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यावं, बीडचं पालकमंत्रीपद कोणी स्वीकारावं?
नाही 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 प्रमुख प्रमुख आरोपी जे आहेत ते मात्र अद्याप फरार आहेत, कारण वाल्मिक कराडच्या नावाखाली मात्र या तिघांकडे तो लक्ष होतं, या नावाखाली प्रामुख्याने खून केलेला आहे.
बघा, हा जो ज्या पद्धतीने आता तपास चालू आहे, आज अटक झालेली आहे आणि काही गुन्हेगार सुद्धा फरार.
मध्ये करणार दादा. विनायक भाऊ, विनायक भाऊ,
मला तर असं अनावर आलं तर खरं आहे खोटं मला माहित नाही, पण जे काही प्रकार हा घडला, दोन मोबाईल त्यांचे सापडलेले आहेत. या दोन मोबाईलमध्ये सगळे सी डी आर आहे आणि ते सर्व घटनाक्रमचे व्हिडिओ सुद्धा आहेत. म्हणजे मला जी माहिती आली मा-, माझ्या काही लोकांकडून, त्याच्यामध्ये त्याला मारहाण करताना जास्त लोक आहेत. काही गोष्टी तपास जसा चालू आहे, काय चालू आहे, काही गोष्टी आता पुढे येतीलच लवकर आपल्याला.
पण सर, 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 कायदा
संदीपजी,
उरळी त्यांनी असं म्हटलंय, संदीपजी,
सुव्यवस्था सर, सर सर कायदा सुव्यवस्था कायदा
बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
Madam madam.
मला मला शेवटचा प्रश्न, प्रश्न, बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि बीडमधली जी गुन्हेगारी आहे, भात चोरी आहे, ती संपवावी त्यांनी.
सर सर कायदा आता बस की.
हे बघा अण्णाजी, आपण आपल्याच माध्यमातून
सर सर इकडे वैदेही थोडा मागे ना
पण
ते
फ्रेम मध्ये.
हा सत्ताधारी पक्षांचा हा विषय आहे.
मागे गेलेत, मी काय करू?
पण हा गुन्हा पूर्णपणे लोकांसमोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी.
अरे यार ते मागे गेले का सर? पुढे या ना जरा. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं होतं सर?
हिंदी हिंदी हिसाब से मैंने आज उन्होंने मुझे वक्त दिया, मुझसे बात की, मैंने उनको इतना ही कहा कि आज जो आपने सभागृह में हम सभी ने जो बात की उस पर आपने कहा, उसके बाद में उसमें एस पी की वहाँ पर नए एस पी साहब आए, दो चार जो भी उन्होंने चार्ज लेने के बाद दो नंबर जो जो धंधे थे वो बंद हो गए, कुछ लोग अटक हो गए, आज सरेंडर भी हो गए वाल्मिक कराड़.
Down down P T I down, P T I. Pramod Sharma आगे बढ़ो.
तो अभी तपास में गति है, पर मैंने उनको ये भी कहा कि ये जो वाल्मिक कराड़ है, ये जो केस है, ये अंडर ट्रायल चलनी चाहिए और ये खंडनी के गुने में ही आज सरेंडर हुआ है.
सर समोर बघा.
जो खंडनी का गुना है उसका कनेक्शन है वो तीन सौ दो के साथ मिलता है. ये तो ये तो क्लियर, ये तो साफ साफ दिखाई दे रहा है ना. वो खंडनी के वजह से ही वहां पर वो विंड मिल पर कुछ तो भी बवाल हुआ और वो बवाल के वजह से नौ तारीख को ये जो कुछ घटना, इसका कनेक्शन डायरेक्ट है. तो आज भी हम हमने उनसे बात करते टाइम बोला कि तीन सौ दो में उनको कट कारस्थान जो भी सी डी आर जो भी निकलेंगे और वो सी डी आर में और भी कोई लोग जिन्होंने जो पुलिस प्रशासन को रोकने के लिए कोशिश की, इतने दिन से उनको भगा कर रखा, इतने दिन से उनको अटक नहीं होने दी, उनके भी लोग वहां पे लोग सामने आएंगे.
P T I down.
अगर ये सी डी आर अगर देखेंगे छह, नौ और ग्यारह और वो आठ दिन का विषय, ये खुली किताब हो जाएगी इतना. लेकिन उन्होंने मुझे आश्वासन दिया कि उसका जो भी उसके पीछे गुनहगार हो गए उसको सजा बिल्कुल मिलेगी.
संदीपजी, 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 थोडं पुढे आहे ना. मुळात जवळपास एक मुळात
अभी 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 कितने बार बोलूं मैंने, मैं पहली दिन से बोल रहा हूं, मैंने पहले दिन से जो भी मास्टरमाइंड है उसका नाम खुली तरह से बोला और मेरी नहीं, जो भी आप बोल रहे बीस बाईस दिनों के बाद ये जो अटक हुई उसमें कहाँ से कहाँ जो भी मंत्री पद मिला है उसका वो छत्र छाया जो मिल रही है, इसलिए हम उनको बोल रहे हैं कि नैतिकता दिखा के उन्होंने राजीनामा देना चाहिए.
संदीपजी, संदीपजी, एक प्रश्न आहे. ज्या प्र संदीपजी, संदीपजी.